तर मित्रांनो काय आलाय, कोत्या आलाय, कोत्या बघू शकता. कोत्याला मस्त की मोठा आहे, बघू शकता कोत्या अजून जिवंत आहे, कारण हे बघा शेपटी आला बघा. आला अजून आला मस्त चिंबोरी. एवढ्या मस्त मावरा भेटला होता. शंभर एक पाच रुपया आणि एक कोत्या. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलो जाला उकला. आपली जी बुरीची जाल असतात ना ती उकलायला आपण काल टाकलेली, म्हणजे आठवडाभर आपण टाकतो. आता उजेड आहे तर आपल्याला कालोख होता अगोदर, याच्या अगोदर तर आपल्या कालोखात दाखवायला जमत नव्हतं. आता आज लेट आलो आहे उजडता उजडता. तर बघूया आज आपल्याला काय काय मच्छी भेटते, काय काय चिंबोरे भेटतात, किती साईजचे भेटतात, अजून काय काय भेटते ते मला बघायला. तर चिंबोरा, जिताडा, एकरू, कधी कधी गो ढो डोमा मासा, एवढे मच्छी भेटते. अजून काय भेटते, किती भेटते आज बघूया. काल तर कमी होते, काल मच्छी काय नव्हती, आज चिंबोरेच होते. आज किती चिंबोरे भेटतात आणि किती मच्छी भेटते तर बघूया. आणि पाणी पण बघा, नुसता हिरवागार पाणी आहे आणि पाणी पण चेंज झालं. पाणी चेंज झालं ना, पाणी खदर असला तर मग जिताडी चिंबोरे वगैरे लागतात. पाणी हिरवा आहे तर बोललं तर सांगू शकत नाही, कारण काल पण असंच पाणी होता. तर बघूया आज काय लागते आणि किती लागते, आणि जे लागेल ते तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. तर मित्रांनो बघू शकता की आपण दगड घ्यायला सुरुवात केला, जो मेन पॉईंट असतो, कारण बुरीची झाला म्हणजे खाली वेट असतो. थोडीशी वर फिरव फिरव, त्याला पण वेट लावतो, कारण ते एका जागेवर राहण्यासाठी दगडं म्हणतो. ब्लॉक्स आहेत आपल्याकडं, ब्लॉक्स बनतो. आणि जाल थोडासा कारवलं आहे, समजत नाही. तर मित्रांनो बघू शकता पहिली चिंबोरी आली आपल्याला, ती पण जाल संपता संपता. जाल तर चांगला होता आपला. पहिली चिंबोरी दाखवते तुम्हाला. एक पहिली आपली खरपी आली, मोठी नाही मीडियम साईजची आहे. तर कार आणायला खूप टाईम लागते, कारण जाल एवढं गुंततात ना, अर्ध्या फाडून निघायला जातात ना, तो लगेच निघून जाते.
नाही का, भरलेले कुर्ले आहे, भरलेले मस्त की कुर्ले आहे पण भरलेले आहे. आता पहिला तर चाल संपला आहे आपला. हा पहिला दुसरा पायचा पॉईंट आहे बाटली. तर मित्रांनो बघा अजून आपल्याला चिंबोरी आली, हे पण मोठी नाही, एकदम मीडियम साईजचे आहे, चारशे पाचशे ग्राम एवढे होईल. हे बघा, कारण पुढून आपण हात घालायला गेलो ना डायरेक्ट आपल्याला चावेल, म्हणून पहिले पाठून काढायची, कारण पुढून ऑलरेडी बघू शकता तुम्ही फाडलेले तिने एरिया मस्त भरलेले आहे. कोस टाकावाली कोस. तर मित्रांनो काय आलाय, कोत्या आलाय, कोत्या बघू शकता, कोत्याला मस्त की मोठा आहे कोतोबा, ताजा ताजा फ्रेश कोत्या आहे. खूप टाईप म्हणजे कोत्या भेटलाय. बघू शकता कोत्या अजून जिवंत आहे, कारण हे बघा शेपटी आला बघा, हे बघा शेपटी आला बघा, जिवंत आहे अजून, मेलेला नाही. तर मस्त साईजचा कोत्या मिळाला बघा आज, कोत्या.
तो दुसऱ्याचा आहे.
तर मित्रांनो बघा कुर्ली आली, ती पण आपल्या शिंगालीवाले, शिंगालीला खायला आले. बघू शकता शिंगालीला बघा,
मग तुझं चाकू ना.
मोठा चाकू आहे मग.
हाय जण चाकू बस पाहिजे.
बघा शिंगालीला खाण्यासाठी कुर्ली आली आणि शिंगालीचा केला खिमा, बघू शकता.
हे बघा मस्त कुर्ले इटान भरलेले, बांधू मस्त की. चला पुढं काय भेटते बघूया. तर मित्रांनो खूप टायमानंतर आपला चिंबोर आलाय बघा. हा मोठ्या साईजचा चिंबोर आहे, बघू शकता. मस्त वरून लाल भरक आहे.
मला माहिती का
समजा नाही
तुला सध्या तुझा हागाचा दिसतो केवढा थंड.
इकडं काय. तर मित्रांनो आपल्याला अजून एक चिंबोर आलाय बघा, मस्त साईजचा आहे, मस्त साईज आहे. वरून लाल, खालून सफेद,
पक्का
नॉर्मल.
किती टक्के?
ते टक्के बिक्के जाऊ दे कट, वीस टक्के पकड.
बरोबर.
मस्त चिंबोर आहे बघा. तर मित्रांनो बघा, आपल्याला तिसरा चिंबोर आला बघा. साईज पण त्याची पण भारी आहे.
डायरेक्ट चिखल्यानुच नाही, एक तुझं नऊशेचा ना तो त्या लावून ये चिखल्यानुच.
अजून काय येते बघूया आपल्याला. तिसरा तर आला आपल्याला चिंबोरा. तर हा जाल चांगला आहे, येऊ शकते आला तर. आला अजून आला.
ती पण
रोज
हा
कालची कुर्ली यार का,
तो नॉर्मल
लाल कुर्ली होती ती.
कुर्ली होती तिने एकदम नरम तशी आहे.
हम्म हम्म
हो येईन पालाला की नाही?
हो येईन चल बघू येते की नाही. अजून एक पीस आहे याच्यामध्ये, आला तर येऊ शकतोय. छोटी आले कुर्ली आली कुर्ली. पाऊस पण आला. जोराचा पाऊस आला रे आला.
आणि आपला जाल पण संपत आला. काय बघा, जोडपा अजून आला, जोडपा जोडपा. लास्ट टोकाला पण चिंबोरा आला.
आलाय.
काय पिशवी आहे बघा, जितारा वगैरे आहे. जोडपा आला बघा, जोडपा, मोठा जोडपा. कुर्ली त्याची नरम आहे, कुर्ला कडक आहे. कडक पीस.
आठशे नऊ आठशे आठशे ते सांगताय लई बात वाटतंय. ते बारसं सांगते या बाग नाही कडक. आता यानं काय होतं मग
ज्ञानेश्वर थांब.
आयास ऐसा वसना यार ऐसा ग्रॉस ऐसे बरोबर.
फिमेल आहे ना ती, पाव आहे, पाव नरम. कष्टा बिष्टा फाटलाय तिचा, सोडली तरी ती मरून जाईल. बघू शकता बा, पूर्ण डॅमेज झालेला आहे. चावत पण नाही कारण एवढा सॉफ्ट आहे. तर मित्रांनो बघा आपला कोत्या मासा मस्त साईज आहे. ढोमी बघा, मुरबी बघा कसली आहे. वरस कर बोले वरस. आणि ही मुरी, मुरी कर बी बघा कसली किती मोठे आहे. आणि आपले हे चिंबोर आहेत. कारण ठेव पण कार तो एक पाय खाली ठेव. आपला आता जोडपे झालेला आहे, बाकीचे नंतर आले बघा सगळे. ठेव नंतर. एक ही पाव कुर्ली जोडप्याची, अजून नरम चिंबोरा.
या.
खरपे त्याची खाली टाक, त्यान टाक, यान टाक.
हां.
चिंबोरा दुसरा चिंबोरा, तिसरा, सॉरी दुसरा आणि चौथा, चौथा नाही सॉरी पाचवा. हे चार आहेत आणि एक भावाच्या खाली पाचवा आणि एक त्यानेच आणि आपल्या खरप्यात हे एवढे टाक पटापट खरप्यात एवढ्या मस्त मावरा भेटला आता मित्रांनो. शंभर पाच खरप्या. तर मित्रांनो बघितलेलं आपल्याला मस्तपैकी कोत्या चिंबोऱ्या चिंबोऱ्या छोट्या मस्तपैकी मिक्स मच्छी लागली आणि आपण पण जेवायला मस्तपैकी भरलेल्या चिंबोऱ्या घेतल्यात. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.